हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. चला दुकानावर बसल्या बसल्या की व्हिडिओ काढूया म्हणलं. व्हिडिओ ह्याच्याबद्दल आहे, आईचा विषय आहे हा माझ्या. म्हणजे आईला झाले आता चार वर्ष, उद्या सतरा तारीख, सतरा मे, चार वर्ष झाले. म्हणलं चला एक आईसाठी व्हिडिओ बनवूया. पहिला बी बनवलेला आहे, म्हणलं आठवण म्हणून एक व्हिडिओ आणि बनवूया. तर आईला झाले चार वर्ष उद्या. आणि असं झालं, चक्रीवादळ होतं सतरा मेला, चार वर्ष पहिलं खूप मोठं चक्रीवादळ आलेलं. ते चक्रीवादळमध्ये आईचा जीव गेलेला. त्याच्यामुळं खूप बेकार वाटते. सतरा तारीख आली ना मन लागत नाही बिलकुल. सतरा तारीख आली की एवढं बेकार वाटतं ना. तर चला म्हणलं मग एक व्हिडिओ, ज्याला माहीत आहे, माहीत नाही त्यांना पण माहीत होईल एवढा व्हिडिओ बनवू, बघा कसा आहे, काय काय झालं. तर पुरा दिवस चक्रीवादळ, पाऊस खूप होता सतरा मे. तर आईच्या घराच्या पाठी झाड होतं एक, तो झाड देवाळाच्या पाठी. घर भरपूर चांगलं होतं, पक्कं बांधलेलं होतं, मस्त होतं. मग आई जेवण केला, सगळं कामधंदा केला, माझ्याकडं होती राहायला. नंतर त्याच महिन्यात गेली तिकडं लेकाकडं राहायला. आणि जेवण केलं, जेवण बनवलं, जेवलं, सर्व काम केली. आणि मला फोन केली. आधीच सकाळी फोन केली, म्हणजे पाऊस होता. मला बोलली कामाला नको जाऊ बाई, भरपूर पाऊस आहे आणि चक्रीवादळ आहे, नको जाऊ कामाला, आज आराम कर म्हणून फोन केला.
ज्वारी कशी दिली?
आ ज्वारी पंचावन्न रुपये किलो.
ज्वारी? हां, पंचावन्न रुपये.
हा,
डाळ कशी?
तीस रुपये पाव.
नारळ नाही, नारळ
नारळ तिकडे आहे बघा, पंचवीस रुपये.
कसं दिली?
जिंदगी भर याद रखेगा कौन पेल के गया था.
समझा ना पूरा?
तर फोन केला मला, जाऊ नको कामाला.
समझा ना?
मी मग तरी पण मी गेले होते कामाला.
कितनी बार मेरे यहाँ पर दिखाएगा, आजू बाजू में लोग लोगों के पेंटिंग बना रहे।
मी पण काम करून आले आणि स्वतःच्या मुलाला पण बोलले, नको जाऊ कामाला,
सामने वाले को कमजोर मत समझ, कोई बोल रहा नहीं का। तेरे को क्या जरूरत है मेरे को एक बात बताना, क्या जरूरत थी तेरे को?
आज भरपूर पाऊस आहे, इकडे बडबड लागले पाठी, तर नको जाऊ कामाला.
तेरे अंग में मस्ती आ रही क्या?
माझा भाऊ पण त्या दिवशी गेला नाही कामाला, जाऊ नाही दिली.
ठीक है, मैं तेरे को पैसा तो तेरे कान में डालने के पैसा रखा था गलती से।
आणि एवढा पाऊस आला, एवढा पाऊस, एवढी हवा, सर्व जेवण खाऊन झोपले होते एका लाईनीनं, नातू, लेक आणि आई. आई दोघाच्या मध्ये झोपली होती, सून डिलिव्हरीला गेली होती. तर असं झालं, एवढ्या जोरात पाऊस वारा आला की झाड दिवाळावर पडलं. खडखड वाजल्याबरोबर नातू पण आणि लेक माझा भाऊ पण असे दोघं उठून दरवाजाकडे गेले दरवाजा बघायला. तर तेवढ्यातच झाड पडलं दिवाळावर, दिवाळा अंगावर पडलं. ते मस्तक धरून लागलं, असं डोक्यात लागलं, बाकी कुठं लागलं नव्हतं, डोक्यात लागलं. झोपलेल्या जागीच जीव गेला. तर जीव गेला तसं सर्व माझ्या भावा भाऊने भावाने उचललं, घेऊन गेलं डॉक्टरकडे. म्हणजे घेऊन जायला निघाला तर सर्व रस्त्याने झाडं पडलेले होते, असं जायला सुद्धा असं रस्ता नव्हता, असा काळा दिवस होता तो. भरपूर बेकार दिवस होता. असं आठवण जरी आलं तर ना एवढं बेकार वाटतंय. पुरे दोन्ही तिन्ही बाजूने रस्ते होते, तर ते एवढ्या बी झाडं पडलेले होते. दवाखान्यात नेण्यासाठी सुद्धा रस्ता खुल्ला नव्हता. मग कसं कसं करून नेलं दवाखान्यात, तर गेली बोलले डॉक्टर, गेली बोलले. मग मला फोन आला, मी राहते लांब, फोन आला, रिक्षा करून आम्ही पण गेलो. रिक्षा सुद्धा रस्त्याने असं जायला हे नव्हता, एवढं चक्रीवादळ आणि एवढा पाऊस होता. वीस पंचवीस पंचवीस तीस किलोमीटर आहे इथून पण भावाचं घर. रिक्षा सुद्धा जायला हे नव्हता, एवढा हवा पाऊस. रिक्षात सुद्धा आम्ही तिघं गेलेलो, पुरा पुरा भिजून गेलेलो, पुरा जाईपर्यंत भिजून गेलेलो एवढं. आमचा पण रिक्षावर झाड पडलं, रिक्षा थोडाच पुढे गेला ना पाठीवर झाड पडलं, थोडक्यात ते पण वाचलं. तिथं तर आईचा जीव गेलेला. आमच्या पण रिक्षावर झाड पडता पडता दोन दोन एक दोन सेकंदचाच पुढे रिक्षा गेला, पाठी झाड पडलं. अशी परिस्थिती होती सतरा मेची. सतरा मे म्हणजे असा काळ दिवस वाटतो, म्हणून खूप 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 बेकार दिवस आहे सतरा मेचा. त्याच्यामुळं तुम्ही पण चक्रीवादळमध्ये सांभाळून असं वा ह्या दिवसात पाऊस वारा आला तर सांभाळून, असं घरावर झाडं असलेल्या तिथं घरात बिलकुल राहू नका, म्हणजे साईडला राहावा, उघड्यावर पण राहू नका, विजा पडतात. तर असं अवकाळी पावसाचे भरपूर नुकसान करायचा आलेला असतो. अवकाळी पाऊस खूप बेकार असतो आणि अवकाळी पावसाचा काय भरवसा नसतो. खांब पडतात, तारा पडतात, तो तारा पडून शॉर्ट लागतो, परत वीज पडते, परत झाडं पडतात अंगावर. त्याच्यामुळं अवकाळी पावसात सांभाळूनच राहत जावा. असं मे महिना तर भरपूर बेकार असतो पावसाचा. चला तर मग असा होता. म्हणून उद्या उद्याचा दिवस खूप बेकार आहे मग आठवणीचा, म्हणून म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकूया, तुम्हाला पण काळजी घेऊन राहावा, त्याच्यामुळं बनवला व्हिडिओ. चला तर मग घ्या काळजी, पावसात बाहेर फिरू नका, वीज कडकडतात आणि काळजी घ्या. उद्या चार वर्ष झालं आमच्या आईला, आजच्या चार वर्ष पहिलं आई होती आमची, खूप जीव लावायची आई. आई माणसाला खूप हे असते, आठवणीत असते. चला, ज्याची आई आहे ते काळजी घ्या, सांभाळा. आई राहणं महत्वाचं आहे, आईशिवाय कोण नसतं ह्या जगात. चला, बाय बाय.